ताई, माफ करा. ताई, माफ ताई. नको नको ताई. ताई, माफ करा. ताई, माफ करा ताई. ताई, माफ करा. ताई, ताई, सॉरी. माझं चुकलं म्हणलं ना मी. माफ करा ताई. ताई, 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 नको बस. मला घेऊन जाऊ द्या ताई, भूक लागली हो. जेवायची नाही हो सकाळपासून. अयो अयो, इकडं माझं माफ करा.
सोड.
अहो, या ताई.
सोड.
अहो ताई, माफ करा हो.
बघू गं.
नको ताई ना ताई.
कुठे ती 350?
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि भरभराट जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे मस्त असा गुढीपाडवा. गुढीपाडव्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या चहा प्यायला सगळे येतात. आता मस्त चहा ठेवला, बाहेर सगळं आवरून घेतलं. आता मस्त देवपूजा करून घेते.
छान असं देव घासून घेते.
तर मस्त आता देव घासून घ्यायचे छान.
आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भैया पावडरने घासून घ्यायचे.
आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्धी आणि भरभराट जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
देव ना एकदम असे चकाचक निघतात. आणि गोदा जेल पण भेटतं, त्या गोदा जेलने पण तुम्ही घासू शकता.
तर मस्त छान देव घासून घेते.
देव आपले छान निघतात तसे गोदा जेलने पण.
आज आहे पाडवा, म्हणलं पाडव्याचं छान असं देव आपण चांगलं घासून घेऊ पितांबरीने.
सकाळ सकाळ खूप घाई गडबड असते.
तिथून सगळं देव घासून घेतलं
मस्त दारात पाणी टाकलं, रांगोळी काढली.
छान असं देवाला आंघोळ घातली.
आता मला देवपूजा करायची आणि मग आपली गुढीवर उभराय जायचं.
छान चकाचक निघतो बघू शकता. पितांबरी घासायची भैया पावडरने खूप छान देव निघते.
बघू शकता इथं किती छान देव निघाले, चकाचक एकदम असं आहे का.
मस्त देवाचं ताट पण घासून घेतलं पितांबरीने.
पितांबरीने देवाची ताटं पण घासायची, छान निघतात त्याने.
छान
पितांबरीने आपली ताटं पण घासून घ्यायची. देवाची ताटं ही एकदम चकाचक दिसतात त्यांनी पण भैया पावडरनीच. छान असते भैया पावडर, मी तेच वापरते.
छान बघू शकता.
बघू शकता किती तर माझे देव सगळे छान असे पुजून झाले, ते घासून झाले तर बघू शकता.
मस्त आता आपले देव सगळे घासून झाले, बघू शकता छान असे. मस्त देवाची भांडी पण छान घासून झाले तर.
आज खूप घाई होती, गडबड होती,
छान असे देवाचे भांडी बिंडी मस्त असे देव.
सगळं आपलं आवरून झालं. बघू शकता इथं आता. चला आता देवघर आपण पुसून घेऊ.
चला आता मस्त पूजा करू.
आता इथं देवघर सगळं आपण वस्त्र खालचं काढून घ्यायचं, ते उदबत्ती सांडलेलं सारं पुसून हे घ्यायचं.
काढून घेऊ सगळं. देव सगळं पुसून घ्यायचे.
फर्निचर असल्यामुळे त्याला पाणी लावायला येत नाही. थोडंसं नॉर्मल आपलं पाणी टाकून पुसून घ्यायचं, लय पण नाही, कारण का फुगतं ना प्लावड असतं त्याच्यामुळं.
तर मस्त आपलं चकाचक झालं, बघू शकता ते छान असं.
महागाचं असल्यामुळे त्याला पाणी नाही मी लावून घेत. छान निघला तिथं मस्त फुलं फुलं वाहिली, मस्त अशी पूजा झाली.
मस्त अशी देवपूजा झाली, बघू शकता. छान असे देव घासले तर मस्त अशी फुलं वगैरे ठेवले, बघू शकता ते छान अशी.
मस्त असं चंदनाचं गंध लावून घेतला. आता उदबत्ती लावून घेते छानपैकी. तर बघू शकता आता सकाळ सकाळ एकदम प्रसन्न वाटतं. बघू शकता इथं आता स्वामींना पण आंघोळ घातली, त्यांचं पण सगळं स्वच्छ आवरलं स्वामींचं पण. छान असे देवा धूप अगरबत्ती लावली छानपैकी.
छान आपली आता मस्त अशी देवपूजा झाली, बघू शकता.
आता बघत राहा व्हिडिओ. आता आम्ही वर टेरेसवर जाऊ, टेरेसवरच आम्ही गुढी उभारतो.
छान असे देव घासले मस्त पितांबरीने. आता मस्त असे फुलं वगैरे एकदम प्रसन्न वाटतं.
खाली काय गेटमुळं येत नाही लावाय, त्यामुळं आम्ही टेरेसलाच उभा करतो गुढी.
आज आहे गुढीपाडवा.
आता वर टेरेसवर जायचं, सगळं आवरलं, फुलं हारा वगैरे आणलं, साडी काढून ठेवली, घाटी आणली, ताट सगळं अख्खं भरून ठेवलं.
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि भरभरून जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आता मस्त आपल्याला गुढी उभारायची वरती.
अजून पुरण शिजाय ते डाळ शिजाय घालायची, आज पुरणपोळी बनवायची.
आणि घरातलं आवरावं म्हणून तुम्हाला दाखवा.
पुरणपोळीचाच आपल्याला नैवेद्य असतो गुढीला.
आधी घरातलं आवरलं, बाहेरचं आवरलं,
आता मी डाळ शिजवून घेतली, तोपर्यंत म्हणलं देवपूजा करून घेऊ, तोपर्यंत आपली डाळ शिजून जाते.
आता पूजा झाली इथं. छान आपली तर अशी घाटी आहे, मस्त आपण देवाला फुलं वगैरे ठेवून घेतली, बघू शकता अशी.
तर घाटी आता म्हणलं देवाला खाली ठेवून देऊ, म्हणलं कसं वर कसं लटकवायचं म्हणून देवांपुढंच ठेवून द्यायची अशी. आता फोटो असा तर फोटोला पण आपण लावू शकतो, आता फोटो नाही आहे म्हणून आपलं असं खालीच ठेवली.
छान अशी आपण घाटी मांडून घेतली देवाला, बघू शकता छान अशी.
आणि ताटात आपल्या प्लेटीत एक एक पान ठेवलं घाटीचं काढून, स्वामींना एक आणि देवाला एक.
तर देवांना पण एक एक पान ठेवून घेऊ आपण, स्वामींना पण छान असं.
एकदम असं प्रसन्न वाटतं.
छानपैकी अशी विठ्ठल रुक्मिणी पण पूजा झाली माझी, बघू शकता.
बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची पण छान अशी मस्त पूजा केली, त्यांना पण फुलं वाहिली.
मस्त स्वामींची पण पूजा झाली छान अशी.
चला तर मग आता मस्त असं टेरेसवर जाऊ, तुम्हाला दाखवतो आम्ही आता कशी गुढी उभारली ती.
चला आता मस्त अशी पुरणपोळी करायला घेऊ आपण.
आता मस्त टेरेसवर इथं आलो आहे आम्ही. मस्त हार, दिवा, उदबत्ती, हळदी कुंकू, गुळ. गुळाचाच अगोदर नैवेद्य असं गुळ आणि कडुलिंबाचं ते वरचं नसतं का असं आलेलं, काय म्हणतात त्याला, तौर, तौर आणि गुळ मिक्स करायचा. कडवटपणा घालवायचा आणि गोडपणा राहून द्यायचा. लहानपणी आपण गावाला गळ्यात अशी घाटी बांधूनच खायचं लहानपणी, आहे का नाही.
त्यामुळे त्याचा मान असतो. नवीन वर्ष आपलं मराठी माणसांचं नवीन वर्ष सुरू होतं.
आता किती पण घाटी आणल्या तरी असं खाऊ पण वाटत नाही.
आता छानपैकी आमची तयारी चालली इथं, बघू शकता.
लहानपणीची मजाच वेगळी असते. लहान मुलांच्या गळ्यात आपण नव्हतं का बांधत, आपल्या पण स्वतः आपण पण बांधलेली.
बघत राहा व्हिडिओ छानपैकी. आता
लहानपण वेगळंच असतं घाटीचं.
आता एक पान खाल्लं तर नको वाटतं. इथं आता मस्त ह्याचा लिंबाचा ढगळा, साडी, पीस आणि अशी घाटी आणि हार आणि वर असा तांब्या. कलशाला पण चांगला असं स्वस्तिक काढून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती लावायचं. सकाळ सकाळ खूप घाई गडबड असते. तुमचं आहे का नाही गुढी उभरून? आमची चालली बघा अशी. इथं मस्त त्यांनी हळदी कुंकू घेतले. आता कलशाला आपण मस्त असं स्वस्तिक काढून घ्यायचं आणि पलीकडे दोन रेषा आणि अलीकडे दोन रेषा मारायच्या आणि मग तो कलश वरती उभा करायचा. तसं नाही ठेक उभा करा डायरेक्ट. स्वस्तिक हे आपलं काढायचं. इथं आपल्याला गुढी उभरून झाली छानपैकी. तर मी इथं पूजा करून घेते. बघू शकता.
आता वरचं आपलं गुढी ही वगैरे सगळं आता उभरून झाली. आता मी खाली आले, इथं मस्त मी डाळ ही शिजवून घेतली होती. मस्त पुरण परतलं, मस्त आमटीचं वाटण काढलं, मस्त कांदा गॅसवरती भाजला, खोबरं भाजून घेतलं, वल्लं खोबरं टाकलं आमटीला, खूप छान झाली ती आमटी. मस्त लसूण, अद्रक, कोथिंबीर छान भाजलं आणि मस्त पेस्ट केली. तोपर्यंत मला पुरण वाटून घ्यावं. इथं छानपैकी मी आता पुरण चाळणीने पुरण घेते करून. पाट्यावर तर खूप छान होतं पुरण, आता माझ्याकडे पाटा नसल्यामुळे मी चाळणीतच आपलं हे पुरणाच्या करते. खूप छान झालं होतं पुरण ते एकदम असं. पुरणात ना बडीशेप, पुन्हा सुंठ, विलायची आणि थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आणि मग छान परतून घ्यायचं. खूप छान पुरण होतं तसं. माझं पण पुरण आजचं खूप छान झालं होतं एकदम असं. चांगलं एकदम मी वाटून घेते छान आता. आता इथं मी मस्त वाटून घेतले, बघू शकता आता मस्त मौसूद झालं. आता म्हणलं मस्त आमटी करून घ्यावी. आता तेल टाकून घेतलं, लसूण खोबरं ह्याचं वाटण केलं, ते वाटण टाकून घेते आता छानपैकी. 12च्या आतच निवद दाखवावा लागतो आपल्या गुढीला, त्यामुळं गडबडा होती सकाळ सकाळ. त्याचा मानच आहे गुढीला 12च्या आत निवद दाखवायचा. मग अगोदर म्हणलं पटपट स्वयंपाक करावा आणि ना निवद दाखवून घ्यावा, मग नंतर पोळ्या लाटल्या तरी चालते. पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की अख्खा दिवसभर जातो. स्वयंपाकाची भांडी, जेवलेली भांडी सगळं. मग सकाळ सकाळ उठले लवकर, दारातलं आवरलं, मग कपडे धुले आणि मग देवपूजा केली. आणि मग म्हणलं कसं इरबळ चालतं, नाही तर मग कपडे राहिले की मग ले हे होतं, उशीर होतो, मग मग कंटाळा येतो पुन्हा. मग सगळा स्वयंपाक करायचा, मग धुणं धुवायचं मला की लय कंटाळा येतो. मग अगोदर कपडे धुवून घेतले, फरशा पुसून घेतल्या, नंतर मला स्वयंपाक झाला की आपलं किचन वाटा क्लीन करायला येतो. आता इथं छानपैकी मी आमटी घातली, बघू शकता. आपला घरगुती काळा मसाला, गरम मसाला टाकायचा आणि थोडीशी धणा पावडर टाकायची, बाकी काही सगळं नाही टाकायचं. येळवण्याची आमटी नाही तिखटच नसती, नॉर्मल ठेवायची, तिखट तिखट नसती येळवण्याची आमटी, खूप छान लागते. असे पण आपण बनवून खाऊ शकतो. आता इथं माझी फोडणी झाली आहे छान. आता मी सार टाक, कोणी त्याला सार पण म्हणतं, कोणी आमटी म्हणतं, जे जे ज्याच्या पद्धतीने असतं.
आता छान परतत आलं आहे. छान कढीपत्ता पण टाकला. कढीपत्ता आवर्जून टाकायचा, खूप छान येतो. वाटणात थोडा टाकून घ्यायचा आणि फोडणीला पण टाकून घ्यायचा. एकदम वास छान येतो आमटीचा. आता इथं माझं पातेलंभर सार निघलं होतं, थोडीशी डाळ वाटली होती ना, ती डाळ पण थोडी मिक्सरला फिरून घेतली, त्यात पाणी टाकून मिक्सर हे केलं. दुसरं वरनं पाणी टाकायचं गरज होत नाही. जास्त करून येळवण्याची आमटीच खूप छान लागते. इथं माझ्या आता येळवण्याची आमटी झाली, बघू शकता. आता थोडंसं मीठ टाकून घेते. आता गॅस बारीक गॅसवर ठेवायची, मग उकळी चांगली फुटते तोपर्यंत म्हणलं तेल टाकून आता कढई ठेवावं गरम करायला आणि तेल टाकून तळण काढून घ्यावं. मग नुसतं आता राहिल्या मग पोळ्या लाटायच्या. तळण काढलं की मग होऊन जातं पटदिशीने. आता आमटी झाली आपली, भात झाला, पीठ मळून झालं, पुरण वाटून झालं. आता भजे करायचे आणि तळण काढून घ्यायचं. इथं बघू शकता खूप छान झाली ती आमटी येळवण्याची. आता बारीक गॅसवर ठेवली तिला. आता तेल टाकायचं. तिथं तेल टाकून घेतलं मी आता कढईत. हे बघू शकता मी आता घरगुती पद्धतीने असे मस्त कुरड्या बनवलेले, पापड हे तुम्हाला तळून दाखवते किती फुगतात बघा. आता तेल तापलं नाही ते बघितलं, पण नाजूक तापत आले. तर तापवले बघा तेल. अगोदर तळण काढून घेतली, नंतर भजी करायची. आता बघा कुरडई टाकून घेतली मी घरगुती पद्धतीने, एकदम पांढरं शुभ्र कुरड्या झाली आणि खायला तर एकदम टेस्टी झाली होती. बघू शकता किती फुगते आहे का. कुणाला घ्यायची असते ना कुरडई, पापड, सांडगे, त्यांनी मला व्हॉट्सअप नंबरला हाय पाठवा, मी तुम्हाला नंबर पाठवलेला आहे. बघू शकता त्या कुरडई एकदम अशी पांढरं शुभ्र आहे दुधासारखी. पापड पण माझे खूप छान झाले होते. बघू शकता तिथं पुढं मी पापड टाकते, पापड पण लय छान झाले होते. बघू शकता कुरडे किती पांढरं शुभ्र, खायला पण एकदम टेस्टी. पापड पण खूप छान झालेत माझे, बघू शकता. तेल लय तापल्यामुळं थोडासा लालसर पापड झाला. बघू शकता पापड टाकलं तर कढईतच मावत नाही, 4-5 तळले तरी अख्खं ताट भरतं पापडाने, इतके खुसखुशीत पापड झाले. तर कुणाला घ्यायचे असेल तर त्यांनी मला ऑर्डर करा. आता मस्त भजी सोडून घेते.
इथं आता भजी सोडून घेते. तर छान भजी झाले आपले इथं. आता मस्त पोळ्या लाटायला घेऊ. आता तळण तळलं, भजी झाले तळून. आता सगळं अगोदर केल्यानंतर आपलं पीठ पण छान भिजतं, त्यामुळं अगोदर पीठ भिजून घ्यायचं. बघू शकता एकदम लोण्यासारखा गोळा झाला आहे. आणि पीठमध्ये थोडीशी किंचित आपल्या हळद टाकायची, म्हणजे छान दिसत पोळ्या. बघू शकता आता इथं तर मस्त मी पोळी बनवते. बघा आता माझी पोळी छान अशी पारी करून घ्यायची. आणि कुणाला जमत त्यांनी काय करायचं, गोल असं गोळा करायचा लिंबासारखा असा, आणि मग त्यात भरून घ्यायचा. बघू शकता इथं मी गोळा केला आहे. असा घ्यायचा आणि असा दाबून घ्यायचा, थोडं थोडं करत असं दाबत राहायचं त्याला. बघू शकता असा उंडा दाबत वर यायचं, थोडंसं एक्स्ट्राचं वरचं काढून घ्यायचं, म्हणजे आपली पोळीला मोठी होत नाही. आता बघा मी कशी लाटते. खूप छान छान झालं होतं पुरण एकदम असं. हलक्या हाताने कधी पण पोळी लाटायची, बाहेर द्यायचं नाही पोळीला, नाही मग पुरण बाहेर येतं. हलक्या हाताने लाटायचं. जेवढं हलक्या हाताने पोळी लाटणार तेवढी आपली पोळी टम्म फुगते. कडा वगैरे सगळं लाटून घ्यायचं छान असं. आपली कणिक जर भिजली असेल, कणकीवर सगळं असतं, कणकीव आणि पुरणावर असतं. कणिक जर चांगली फुगली तर एकदम मऊ असं लुसलुसीत पोळ्या होत्यात. आणि कणिक जर जरा असं निबर असली तर जाड जाड अशा पोळ्या बनतात. त्याच्यामुळे ना कणिक छान अशी भिजून द्यायची आणि मग करायची, मग छान होत्यात पोळ्या. आणि पुरण पण लय पण असं कडकमध्ये असं हे करू परतून घ्यायचं नाही, थोडंसं कमीच घ्यायचं हे करून, म्हणजे छान आपलं पुरण होतं. आता बघू शकता पोळ्या तितक्या छान झाल्या आहेत ना, मऊ लुसलुशीत अशा छान पोळ्या झाल्या होत्या.
स्वयंपाक सगळा पोळ्यात झाला. आता मस्त देवाला नैवेद्य दाखवून घेतला, वरगुडीला पण दाखवला, तुळशीला नैवेद्य दाखवला. मग जेवण झालं, थोडासा आराम केला, जेवण केलं. खातं तर माणूस एकच पोळी, पण एक पोळी खायला तर हात पायाला धावतात नाचले. सकाळपासून बी गडबड असेल, त्याच्यात आपण उपाशीच असतं त्यामुळं. आणि पुन्हा पुरणाचं असं अन्न जडच असतं ना, मग पोळी खाली आपण जास्त करून काय असं पाणीच पितो. एकच पोळी खाली हातपाय थोडं धावलं झालं. मग मला थोडासा आराम करावं. आराम केला थोडासा, मग उठले, केस वगैरे विचारली आणि म्हणलं मग आता मस्त भांडी घासून काढायची. दिवस मावळाच्या आधी भांडी घासून काढायची, खारकाटी कवाच ठेवायची नाही. लक्ष्मीचा टाईम असतो, मग आपल्या घरात खारकाटे वगैरे बघितलं लक्ष्मी आपली घरात निघून जाते, असं खारकाटा राडा हे बघितलं. त्याच्यामुळं आपल्या घरात 5, 6 ते 5 वाजेपर्यंत घर आपलं स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं. आता ते मी सगळी भांडी घासून घेते. स्वयंपाकाची पण पडली होती आणि जेवणाची पण पडली होती. आता मी पटपट भांडी घासते, मग आपल्याला गुढी उतरायला वर जायचं आहे टेरेसला.
इथं आता जेवणाची सगळी भांडी वगैरे सारी घासून घेतली. किचन वट्टा पण घासून घेतला मस्त अशा. गॅस पण घासून घेतला. प्रसन्न वाटते एकदम असं. आपला जीव उरपत नाही, कमी होतो बघितलं की असं किचन एकदम फ्रेश वाटतं.
कितीला किती असतात?
आता आम्ही आलो आहे टेरेसवर, चला वरती. तर अशी गुढी उतरायला आलो आहे का नाही.
अरे ती नाही दादा, ती ती हलती, हा ती.
आता दिवस मावळून गेला आहे का नाही हो?
हो.
दिवस गेला मावळून, आता म्हणलं उतरावं गुढी खाली.
हे.
गुढी उतरवताना ना नैवेद्य मांडायचा गुळाचा आणि मग आपली गुढी उतरायची, पाया पडायचं. मस्त असं वातावरण झालं. पावसात चेंज दिसतंय का हो?
हो.
ढगाळ वातावरण दिसतंय. चालतंय, आता पुढल्या वर्षी गुढी उभी करायची आहे का नाही. झाला गुढी पाडवा. पुढच्या वर्षी आता गुढी उभरायची आहे का नाही.
हो.
झालं गुढीपाडवा. गुढीपाडवा घोकाय किती दिवस लागते? छान आता उतरी गुढी आहे का नाही. वरचं काढा सगळं. काढा आता हळूहळू.
हे पॅक सुकून गेला हार उन्हाने. ऊन किती मुंग्या लागल्या त्याला. वाळायला दिलं तर. गरम चला.
चिनाली.
चिनू.
सगळे खाली घेऊन जा.
कसं वाटलं व्हिडिओ? Bye bye.
Bye.